रहस्यमयरित्या घरून निघून गेलेले तीन मुले अकोला पोलिसांनी भुसावळ येथून घेतले ताब्यात. दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे फिर्यादी सदानंद द्वारकादास सुगंधी, राहणार न्यू राधाकिसन प्लॉट, अकोला यांनी तक्रार दिली की त्यांचा मुलगा नामी आदित्य सदानंद सुगंधी, वय 16 व त्याच्यासोबत दुसरा मुलगा सुदर्शन राजू रणदिवे, वय 16 हे दोघेही घरी कोणाला न सांगता दिनांक 8 डिसेंबर 2025चे 6 वाजता घरून निघून गेले. त्यांच्या आजूबाजूला शोध घेतला, मिळून आले नाही. त्यावरून अपराध नंबर 345/2025, कलम 137 भारतीय न्यायसंहिता व पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे फिर्यादी सतीश मुरई यांनी पोलीस स्टेशनला जबानी रिपोर्ट दिला की शाळा सुटल्यावर मुलगा घरी आला व 10 मिनिटात वापस येतो म्हणून मित्रासोबत गेला, अजून परत आला नाही. अशा रिपोर्टवरून रामदासपेठ येथे अपराध नंबर 340/2025, कलम 137 भारतीय न्यायसंहिताचे दोन गुन्हे दाखल झाले. यातील आशिष सतीश मुरई, वय 15 वर्ष, राहणार चौरे प्लॉट, अकोला, आदित्य सदानंद सुगंधी, वय 15 वर्ष, न्यू राधाकिसन प्लॉट, सुदर्शन राजू रणधीरे, वय 15 वर्ष, राहणार सावत्रराम बगीचा चाळ हे दिनांक 8 डिसेंबर 2025चे रात्रीपासून बेपत्ता झाले. त्यावरून वरिष्ठांना माहिती देऊन तात्काळ पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या सूचनेप्रमाणे चार पथक तयार करण्यात आले होते. मुलाचे शोध घेणेकामी सर्व टीम कामाला लागली होती. 58 CCTV footage check करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखा येथील टीमला सदरची मुलेही 12112 अमरावती मुंबई एक्सप्रेस गाडीत बसताना दिसले. स्थानिक गुन्हे शाखा येथील टीमला मुलांच्या आईवडिलांच्या संपर्कात राहण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. तात्काळ शोधमोहीम सुरू करण्यात आली. आज धरणगाव, जिल्हा जळगाव येथून दर्शन याने आपल्या आईला फोन केला व एक इसमाने सांगितले की त्यांना भुसावळचे ट्रेन बसवून दिले असल्याचे सांगितले. LCB टीमला कुटुंबियाकडून माहिती मिळाल्यावरून नमूद फोनवर संपर्क केला असता त्यांनी आपले नाव शाफिक पिंजरी असे सांगितले व मुलांना भुसावळ गाडीत बसवून दिल्याचे सांगितले. परंतु भुसावळला तत्काळ पोहोचणे शक्य नसल्याने येथील संपर्कात असलेल्या खाजगी इसम गणेश सपकाळ यांना आम्ही फोन करून व फोटो शेअर करून तत्काळ भुसावळ येथे स्टेशन जाण्यास सांगितले. त्यांनी मुलाचा शोध घेतला आणि त्याचवेळी GRP व रेल्वे कंट्रोलला माहिती देण्यात आली होती. त्यामुळे सदर मुले RPFच्या ताब्यात देण्यात आले. RPFचे SI Dharmendra Tiwari, Mahendra यांनी त्यांना सुखरूप ताब्यात घेतले. त्यानंतर सिटी कोतवाली रामदासपेठची टीम भुसावळ येथे जाऊन सदर मुलांना ताब्यात घेतले. माननीय अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांनी सदरच्या मुलांच्या पालकांना बोलवून कायदेशीर बाबींची पूर्तता करून आईवडिलांच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.